रामानंद येथे होत असलेल्या विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी तसेच कष्टकरी सर्वसामान्य जनतेला उपयोगी साहित्यांचा वाटप आज होत आहे. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संसद रत्न खासदार माननीय धनंजयजी महाडिक उर्फ मुन्नासाहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पलूस कडेगावचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम भाऊ, आमचे मार्गदर्शक शिवाजी नाना, ॲडव्होकेट सुरजित चव्हाण, ज्यांनी नुकताच आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, ते सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, ते माजी पंचायत समिती सभापती आदरणीय दीपक भाऊ मोहिते, आमच्या आत्मनिर्भर योजनेचे उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख दीपक मदने, विजय काका, जयवंताबा मगर पाटील, पुंदीचे सरपंच दीपक पाटील, हिंदराव नाना, सुरेश पाठक, राजाभाऊ मधवाने, राजेंद्र सावंत आणि उपस्थित सर्वच या भागातून आलेले सगळे पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, कारण मला तर मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आपल्याला मुन्ना साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. पण एक आता आधुनिक असा एक नवीन उपक्रम आज रामानगरमध्ये होतोय. याच्या अगोदर अनेक उपक्रम तुम्ही बघितले असतील, पण कष्टकरी गोरगरीब जनतेला नेमकं काय पाहिजे, आपण कशा पद्धतीने त्याला दिलासा देऊ शकतो, हे जाणण्याचं काम कुणी केलं असेल तर ते दीपक भाऊंनी केलं. कारण दीपक भाऊंची जडणघडणच तळागाळातून झाली. कुठलाही राजकीय वारसा नसणारा हा कार्यकर्ता ज्यावेळेला तळागाळात घुसला त्यावेळेला त्याने सुरुवात कुठून केली असेल तर जनतेतून केली. कोणाला रेशन कार्ड काढून द्यायचं आहे, कोणाला मदत करायची आहे, कोणाला घरकुलाचा लाभ मिळवून द्यायचा आहे, कोणाला पेन्शन मिळवून द्यायचे आहे, ते त्याचं प्रत्येकाचं काम करत बसायचं. 10 वर्षापूर्वी माझी आणि दीपक भाऊची ज्यावेळी भेट झाली त्यावेळी त्याचे दोन्ही खिसे रेशन कार्डाने भरले होते. म्हणजे काय भाऊ एवढं खिशात काय भरलंय? नाही म्हणले असंच तुम्हाला भेटायला आलोय, तसंच आता मी तहसीलदार कार्यालयात जाणार आहे आणि एवढं रेशन कार्डाचं काम करून नावं वाढवायचं काम करणार आहे. सतत कामात असणारा माणूस, आणि म्हणूनच एवढे रती महारथी असताना जनतेनं दीपक भाऊंना कधी डावललं नाही. ग्रामपंचायत सदस्य केलं, सरपंच केलं, पंचायत समिती सदस्य केलं, ते उच्चांकी मतानं आहे.
हे याच भावनेनं की आपल्या तळागाळात काम करणारा माणूस वरच्या पदावर गेला पाहिजे, जेणेकरून लोकांची जी जडणघडण आहे ही या माणसानं बघितले, त्यामुळे त्याला कुठेतरी दिलासा द्यावा हीच उद्देश त्या पाठीमागे आहे. आणि अशी माणसं भारतीय जनता पार्टीला ही बघून मुन्नासाहेब मला अत्यंत समाधान वाटतंय की रामानगरची जनता अशा माणसावर प्रेम करते आणि यामुळे ही पार्टी टिकून आहे. आज दीपक भाऊंनी या कार्यक्रमाला बोलवलेले प्रमुख पाहुणे आहेत ते मुन्नासाहेब महाडिक आहेत. मुन्ना साहेबांचं काम आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, पण अतिशय कामाला तत्पर असणारा एक खासदार म्हणून सगळ्या भारतात नावलौकिक मिळवलेला संसदरत्न खासदार आज कार्यक्रमाला आपल्याला लाभलाय. भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नाव आहे. मी परवा चंद्रकांत दादांच्यावर बसलो होतो, त्यांनी सुरुवातीलाच आम्हाला सांगितलं की चंद्रकांत दादांनी की अतिशय चांगल्या पद्धतीने काम असणारा, तळागाळात काम असणारा आणि भारतीय जनता पार्टी जनमानसात कशी रुजवावी हे काम मुन्नासाहेब करतायत, त्यांच्या वहिनी करतायत, ते बघून अत्यंत समाधान वाटतंय. आज या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. संग्रामभाऊ उपस्थित आहेत, त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, आम्ही त्यांच्या बरोबर होतो. ही सगळ्या मंडळींचं तुम्हाला समोर का कौतुक करतोय, कारण आज तुमच्या समोर उदाहरण करत असताना एवढी सगळी माणसं आपल्या बरोबर भारतीय जनता पार्टीत येत आहेत, ही माणसं मोठी आहेत. आज मुन्ना साहेबांचं काम राज्यसभेत चांगल्या पद्धतीने चालू आहे, तरी देखील त्यांनी नाळ जनतेची सोडली नाही. ते तुमच्यात मिक्स होताना येतात, एवढ्या लांबून येतात, जेणेकरून भारतीय जनता पार्टी हे नाव रुजावे, आमची तुमची ओळख व्हावी आणि जेणेकरून तुम्हाला आपलंसं वाटावं की भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांची पार्टी आहे. आमच्या पार्टीत कोण मोठं नाही, आमच्या पार्टीत कोण चमचा घेऊन जन्माला आलेलं नाही, आमच्या पार्टीत ही सगळी सर्वसामान्य मंडळी आहेत. तुम्ही हाक मारला की ती हजर राहिली पाहिजेत अशी पार्टी आहे. आणि या पार्टीच्या पाठीमागे तुम्ही सदैव राहावं, कारण या पार्टीचं आपलं आदरस्थान आदरणीय मोदीजी आहेत, आदरणीय अमितजी आहेत आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत. आणि या अशा मंडळींच्या माध्यमातून ज्यांनी आम्हाला शिकवलं की विचारधारा काय असावी आणि ती जनमानसात कशी रुजवावी, आणि या भावनेतून आम्ही सगळी मंडळी आज तुमच्यासाठी आहे. निश्चितपणानं दीपक मदने असतील, दीपकभाऊ मोहिते असतील, रामानगरमधली सगळी मंडळी असतील, ही तळागाळात काम करणारी आहेत.
कोणाचं रेशन कार्ड करायचं आहे, कोणाचं पाणी आलेलं नाही, कोणाचा कचरा राहायचा राहिलाय, कोणाचं गटार साफ करायचं राहिलंय, अशा बाबतीत सर्वसामान्य माणसाला आधार देणारे मंडळ आहेत. आणि यांच्याबरोबर आपण नाही राहिलं तर कोणाबरोबर राहायचं? निश्चितपणानं यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे. भूलतापांना बळी न पडता, कोण काय म्हणते याचा विचार न करता निश्चितपणानं तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, असा एक विश्वास तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. मुन्ना साहेबांचं, संग्रामभाऊंचं, सगळ्याच मान्यवर मंडळीचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीतर्फे मी प्रथमतः स्वागत करतो आणि निश्चितपणानं एक चांगल्या कार्यक्रमाला हजेरी लावली, एक कार्यक्रमाचं नियोजन चांगलं केलं, त्याबद्दल दीपक मोहिते आणि सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं असलेलं होत असलेलं भाषण, लांबलेलं भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शरद भाऊ, आपण सर्वच मान्यवरांचा गौरव केला. यानंतर मी विनंती करतो पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे आपल्या सर्वांचे लाडके नेते, स्वाभिमानी नेते संग्राम भाऊ देशमुख यांना एक जोरदार टाळी, आपल्या कृष्णकाठची टाळी, दोन्ही हात वरती एक जोरदार टाळी आपल्या संग्राम भाऊंसाठी, स्वाभिमानी नेतृत्वासाठी. संग्राम भाऊ बोलताय.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे स्नेही आणि खऱ्या अर्थानं भारतामध्ये ज्यांनी लोकसभेच्या माध्यमातून.